सर्वांना रामकृष्ण हरी, नमस्कार, गुड इव्हनिंग. आजचा जो विषय आहे तो विषय म्हणजे बऱ्याच जणांनी कमेंट करून विचारले की गुरुजी, मोबाईलचा अतिवापर चांगले आहे किंवा चांगले नाही, मोबाईलवर तुम्ही चार शब्द बोलावे अशी आमची अपेक्षा आहे. म्हटल्यानंतर या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह येत आहे. मित्रांनो, बंधू भगिनीनो, मोबाईलचा अतिवापर टाळावा हे माझे वैयक्तिक मत नाही, बऱ्याच जणांचे, शास्त्रज्ञांचे वैयक्तिक मत नसून सामुदायिक मत आहे की मोबाईलचा अतिवापर टाळायला पाहिजे. मोबाईलची जी वेव रचना आहे ते 1.6 मेगा फ्रिक्वेन्सी असते आणि यामुळे सतत आपण मोबाईलवर बोलत असताना आपले जे अतिवापर केल्यामुळे कान गरम होतात आणि कान गरम झाल्यानंतर मेंदू गरम होतो आणि बहुतेक लोक आज जे 5% कॅन्सर होत आहेत मेंदूचे, ते 5% कॅन्सर केवळ केवळ मोबाईलच्या अतिवापरामुळे होत आहेत असं वैद्यकीय शास्त्रज्ञांचे मत आहेत. हे माझे वैयक्तिक मत नाहीत बरं का, डॉक्टर लोकांनी जे सांगितले आहेत पेपरमध्ये आणि तेच मी तुम्हाला सांगत आहे. आणि मॅग्नेटिक या टेक्नॉलॉजीमुळे मायक्रो टेक्नॉलॉजी आहे आणि या मायक्रो टेक्नॉलॉजीमुळे जे वेव आहेत आणि म्हणजेच मोबाईलची जी रेंज आहे आणि ती रेंज आणि यामुळे माणसांची विचार करण्याची क्षमता नष्ट होत चाललेली आहे. लहान बाळाला मोबाईल देऊ नये. आजकालचे स्त्रिया म्हणा, पालक म्हणा, मुलगा रडत असलं की मोबाईल, जेवत नसलं की मोबाईल.
यामुळे लहान वयातच आणि त्याच्या मेंदूवर, डोळ्यावर वाईट परिणाम होत आहेत. म्हणून कृपया माता माऊलीने, बाळाचे पालक जे वडील आहेत त्यांनी आपल्या लहान मुलांना मोबाईल अजिबात देऊ नये. मोबाईल वापरायला पाहिजे प्रत्येकाने. मोबाईल ही काळाची नितांत गरज आहे, पण मोबाईलचा अतिवापर आणि हा अतिशय मनुष्य जीवाला शाप आहे. वरचेवर मोबाईलमुळे मनुष्य एकमेकापासून दूर जाऊ लागलेले आहेत, भावना मरू लागलेल्या आहेत. पूर्वीच्या काळामध्ये माणसे एकमेकाला जाऊन भेटायची, बोलायची, पण आता तसे नाही. जवळ पाहुणा आला तरी पाहुणा आपल्या आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त आणि घरातली माणसेसुद्धा आपापल्या मोबाईलवर व्यस्त. कोणी लाईक केलेत का, कोणी मला ट्रोल केले आहेत काय, कोणी सबस्क्राईब केले आहेत काय चॅनलला, अशा प्रकारच्या भावना फक्त आभासी जगामध्ये जगत आहेत. आणि या आभासी जगामुळे मनुष्याला मनुष्य जीवनामध्ये जिवंत भावना राहिल्या नाहीत. भावना ह्या मेलेल्या आहेत, फक्त नावाला भावना राहिलेल्या आहेत. जास्त मोबाईल पाहिल्यामुळे, 10 तासाच्या वरे मोबाईल पाहिल्यामुळे आणि डोळे कोरडे पडत आहेत. पूर्वी लागायचा 8 नंबर चष्मा, 10 नंबरचा, आता 31-31 नंबरचे डोळे लागत आहेत असं डोळ्याचे डॉक्टर म्हणत आहेत. आपण दररोज पेपरला पाहतो. आणि मोबाईल अशा प्रकारे खाली मान करून आपण पाहत असल्यामुळे मानेचे आजार, सांधे, कमरेचे आजार, मणक्याचे आजार उद्भवू लागलेले आहेत. आणि मेंदूच्या आजारामुळे मनुष्याची स्मरणशक्ती कमी होत चाललेली आहे. आणि मोबाईलचा अतिवापर टाळणे ही काळाची नितांत गरज झालेली आहे. म्हणून बऱ्याच जणांनी मला कमेंटमध्ये विचारले, गुरुजी मोबाईलवर तुम्ही चार शब्द बोला, काहीतरी सांगा. म्हटल्यानंतर हा व्हिडिओ या ठिकाणी सांगत आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
आणि मोबाईल ज्यावेळेस आपण झोपतो ना, ज्या ठिकाणी आपण झोपी जातो त्या ठिकाणी मोबाईल चार्जिंगला लावायचा नसतो, बाहेर लावायचा. कारण म्हणजे मॅग्नेटिक 1.6 मेगा फ्रिक्वेन्सी असल्यामुळे आपल्या शरीराला, आपल्या मेंदूला आणि त्या मोबाईलची रेंज दुष्परिणाम करते. म्हणून आपल्यापासून 10-15 फीटावर मोबाईल चार्जिंगला लावले पाहिजे. आणि आपण मोबाईल पाहत असताना, मोबाईलवर बोलत असताना आणि लाऊडस्पीकरचा वापर करायला पाहिजे. आणि यामुळे साहजिकच 15 इंच 16 इंचाच्या दुरून आपणाला बोलता येते. पण आजकालचे लोक हळू बोलत आहेत की गुप्त बोलायचे असते, म्हणून जास्त मोबाईलवर बोलत असताना कानं गरम होतात आणि कानं गरम झाल्यानंतर आणि मेंदूसुद्धा गरम होतो आणि यामुळे मेंदूची स्मरणशक्ती कमी होते, विचार करण्याची शक्ती कमी होत असल्यामुळे काही तरुण मुलं मुली वेडे होत चाललेले आहेत या आभासी जगामुळे. जर लहान मुलाला आपण मोबाईल नाही दिलो तर ते लहान मुलं क्रोधी, रागिष्ट बनलेले आहेत आणि आईवडिलाला मारण्यासाठी जात आहेत. काही काही लोक, मुलं मोबाईल न दिल्यामुळे केवळ ते आत्महत्या केलेल्या आहेत. अशा प्रकारच्या बातम्यासुद्धा आपण टीव्हीवर पाहत आहोत. म्हणून मोबाईलचा अतिवापर टाळा. संपूर्ण शरीरावरच, मेंदूवर, शरीरावर, भावनेवर आणि विचारावर या मोबाईलचा फार मोठा दुष्परिणाम होत आहे आणि हा दुष्परिणाम टाळावा इतक्याच हेतूने हा व्हिडिओ बनवलेला आहे. कृपया तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये विचारा आणि कोणत्या विषयावर आणि गुरुजी तुम्हाला बोलावायचे असेल तर आणि तो विषय मला समजावा बरं का. या ठिकाणी गुरुजी पण आलेले आहेत. आमचे बरेच ओळखीचे मित्र मंडळी लाईव्ह आलेले आहेत. त्या सर्वांना माझा शिवाजी गुरुजीचा नमस्कार. रामकृष्ण हरी. Good evening. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.